मंडळी, आज आपण नवरात्र स्पेशल भगरीची लापशी बघूया. उपवासाला चालणारी आणि भगर खाणे खूप पौष्टिक असते आपल्या शरीरासाठी. भगरीमुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते. भगरीमध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडांच्या मजबूतीसाठी भगर ही योग्य ठरते. भगर खाल्ल्यामुळे अशक्तपणा जाणवत नाही, शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे भगरचा भात तुम्ही उपवासाला नाही तर कधीही खाऊ शकता, खूप पौष्टिकसुद्धा असतो. चला कशी बनवायची लापशी ते बघूया. त्यासाठी एका पॅनमध्ये आपण थोडंसं तूप गरम करून घेऊया. आता ही तूप आपण वितळून घेऊया आणि यामध्ये आपण आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकू शकता. अशा पद्धतीने छान असं वितळलं आहे तूप. यामध्ये ड्रायफ्रूट टाकते आहे आणि छान असे भाजून घ्यायचे आहे तुपामध्ये खमंग वास येईपर्यंत. मस्त असे भाजले गेलेले आहे. आता यामध्ये आपल्याला भगरसुद्धा भाजून घ्यायची आहे. भगर मी स्वच्छ धुवून आणि वाळवून घेतलेली आहे आधीच आणि ती एक वाटी यामध्ये टाकायची आहे आपल्याला. तुम्ही कशाचेही माप घेऊ शकता, कारण गूळ आपल्याला मोजून टाकायचा आहे, त्यामुळे भगरसुद्धा मोजूनच घ्या. आणि छान खरपूस भाजून घ्यायची आहे आपल्याला. थोडासा तांबूसर रंग येईपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. यामध्ये अजून थोडंसं मी तूप घातलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुपाचा वापर करू शकता. आणि सतत असं हलवायचं आहे आपल्याला, म्हणजे कुठेही बुडायला लागत नाही, सर्व बाजूने सारखी जाती भाजल्या. भगर पचायला हलकी असल्यामुळे उपवासाच्या दिवशी आपल्याला कुठलाही त्रास होत नाही आणि भगरमुळे वजनसुद्धा नियंत्रित राहते. तुम्ही रोज जरी भगर खाल्ली तर पोटाच्या समस्यापासून तुम्हाला आराम मिळतो. भगरीमध्ये लोह, कॅल्शियम, फायबर आणि प्रोटीनचे प्रमाण चांगले असते, त्यामुळे तुम्ही उपवासाला आवर्जून भगर खाल्लीच पाहिजे. मुलांनासुद्धा तुम्ही दिली पाहिजे. आणि आता हे छान आपलं भाजलं गेलेलं आहे भगर, मस्त सुगंध सुटला आहे घरामध्ये. आता आपण एक वाटी भगर घेतली होती, त्यामध्ये आपल्याला 2 वाट्या पाणी टाकायचं आहे, सारख्याच वाटीने मोजून. तुम्ही गरमसुद्धा करू शकता साईडला पाणी आणि नंतर यामध्ये टाकू शकता. मी थंडच घेतलेलं आहे आणि यामध्ये टाकलेलं आहे 2 वाट्या टाकायचं आणि मिक्स करायचं आणि झाकण ठेवून आपल्याला ही भगर शिजून घ्यायची आहे आधी. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया. आपण गुळाचा पदार्थ बनवतोय त्यामुळे चव एक नंबर लागते. अगदी थोडंसं किंचितसं मीठ टाकायचं आणि मिक्स करायचं आणि आपण याच्यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर आपण हे शिजवून घ्यायचं आहे. खूप वेळ लागत नाही भगर शिजायला, पटकन अशी आपली ही भगर शिजते. फक्त 5 मिनिटे झाकण ठेवायचं आहे, मध्ये मिक्ससुद्धा करायचं आहे म्हणजे बुडायला लागत नाही. आणि भगरीचा मोकळा भात झाला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी व्हायला नको. आणि आता 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली भगर शिजली गेलेली आहे. एकदम मोकळा असा याचा भात तयार झालेला आहे. मध्ये एकदा मिक्स केलं होतं मी आणि अशा पद्धतीने भगर आपली शिजून तयार झाली. आता यामध्ये आपण गूळ टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ घेऊ शकता किंवा तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता. मस्त अशी मऊ शिजली गेलेली आहे. आता एक वाटी आपण भगर घेतली होती, आणि त्याच वाटीने मोजून आपण गूळसुद्धा घेऊया. एक वाटी टाकलेला आहे आणि अजून अर्धी वाटी आपण टाकणार आहोत. तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही एकच वाटी ठेवू शकता. आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पूर्ण गूळ यामध्ये मिक्स झाला पाहिजे. गॅस कमीच ठेवा किंवा मिक्स करोस्तोवर तुम्ही बंद केला तरी चालेल. आणि गुळामध्ये छान अशी ही भगर शिजली की आपली लापशी एक नंबर लागते मंडळी. तुम्हीसुद्धा अशी नवरात्रामध्ये भगरीची लापशी करून बघा, खूप छान लागते आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही याला आणि शिवाय पौष्टिक आहे. अशीसुद्धा तुम्ही मुलांना खायला किंवा टिफिनलासुद्धा देऊ शकता. असे पौष्टिक पदार्थ मुलांच्या पोटात गेलेच पाहिजे. आणि छान अशी मिक्स झालेली आहे आता ही आपली गुळ आणि भगर. आता झाकण ठेवूया यावरती आपण. आणि 2 मिनिटांनंतर मी झाकण उघडून बघितलेलं आहे. गुळाचं मस्त यामध्ये पाणी झालं. मिक्स करून आपण पुन्हा 2 मिनिटे यावरती झाकण ठेवूया, म्हणजे पूर्ण गुळाचं पाणी आटतं आणि पूर्णपणे आपलं हे मिश्रण कोरडं होतं आणि आपली लापशी तयार होते. तोपर्यंत मंडळी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि त्या शेजारचं बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करून ठेवा. आपली भगरी तोपर्यंत तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे आणि खायलासुद्धा एक नंबर लागते. आता यामध्ये थोडीशी विलायची पावडर टाकायची आहे आणि मिक्स करायचं आणि गॅस बंद केला तरी चालेल. गरम गरम यामध्ये मिक्स करायचं आहे आपल्याला विलायची पावडर. टेस्ट एक नंबर लागते. अशी उपवासाची लापशी तुम्हीसुद्धा करून बघा मंडळी. आता आपण एका डिशमध्ये हे काढून घेऊया. तर मंडळी तुम्ही उपवासालाच काय असे अधूनमधून तुम्ही नाश्त्यालासुद्धा अशा भगरीच्या रेसिपी करू शकता. चॅनलवर खूप साऱ्या टाकलेल्या आहे मी, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. अशा पौष्टिक रेसिपी मुलांसाठी सुद्धा छान आणि आपल्यासाठी सुद्धा छान असतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने रेसिपी करून बघा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा मंडळी. भगरीमध्ये जे पोषक घटक आणि गुणधर्म आहेत त्यामुळे वजनसुद्धा नियंत्रित राहते, वजन अजिबात वाढत नाही. थोडी जरी आपण भगर खाल्ली तर पोट भरल्यासारखं राहतं, त्यामुळे वजन वाढण्याचा प्रश्नच नाही. आणि मंडळी तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. तुमचा अमूल्य रिप्लाय कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा सांगा. आजची रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद मंडळी. भेटूया अशाच मस्त छान स्वीट रेसिपीमध्ये. बाय बाय मंडळी.